Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या 8 दिवसापासून धांडेनगर परिसरामध्ये प्रचंड नागरिकांना सामना करावा लागतोय पावसाच्या पाण्याचा. आता बीडचे जिल्हाधिकारी या ठिकाणी आले आहेत, नागरिक सुद्धा या समवेत आहेत. आता बीड जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन हे सध्या या परिसराची पाहणी करताना पाहायला मिळत आहेत. तर या परिसरातील नागरिक गेल्या 8 दिवसापासून त्रस्त आहेत. या ठिकाणी पाण्यामुळं अनेकांचे घरात दारात या ठिकाणी पाणी गेल्यामुळं प्रचंड नुकसान झालेलं पाहायला मिळते. आता बीडच्या जिल्हाधिकाऱ्याकडून पाहणी नक्कीच केली जाते आहे. तर या परिसरातील नागरिकांनी नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक अडचणी सध्या जिल्हाधिकारी यांना सांगण्यासाठी उतरले आहेत आणि ते जी काही समस्या आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच केला जातोय.
दुसरा एक आणखी विषय खूप छोटा थोडा, कारण हे पाणी नुसतं खजाना विहिरीचं जे कॅनल येतो ना, ते पाणी येतं असं नाहीये. हे वरचे जेवढे शेत आहेत ना, कारण मी इथलं स्थानिक आहे, नरसोबा नगरपासून जेवढं पाणी येतं ना, नाही, इकडे रेल्वेच्या लाईन, रेल्वेची लाईन, धानोरा गावाचा परिसराचा अलीकडले जे शेत आहेत ना, ते सगळं पाणी अलीकडे येतं. तर ते ह्याच रोडनी नाही येत, ते पलीकडे जे कनेक्टेड मोटर सरस्वती शाळेपासला रस्ता आहे ना, ते पाणी तसं
आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज बीड शहरामध्ये सकाळपासूनच माशांचं तांडव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. 2 दिवसापूर्वी 8 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस पडला आहे. त्यामुळं जे काही डोकावाडा तलाव आहे, त्यानंतर बिंदुसरा नदी आहे, बिंदुसरा तलाव आहे आणि हे पाणी माजलगावच्या दिशेनं मोठ्या प्रमाणावर बीड शहराच्या जे काही नागरिक राहतात दारामधून जाताना पाहायला मिळत आहे. मी आहे धांडेनगर परिसरात. या परिसरामध्ये दारामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळतं आहे. हा रस्ता आहे मास्तर, याच रस्त्यावर दारात या पाण्यामध्ये 2-2 किलोचे, 3-3 किलोचे, 5-5 किलोचे मासे सध्याला पाहायला मिळत आहेत.
बिंदुसरा नदी ओसंडून वाहतीये. दोन्ही जे काही सांडवे आहेत ते मोठ्या प्रमाणावर सध्या पाण्याचा विसर्ग होतोय. मात्र याच पाण्यामधून माशांनी, हे माजलगावच्या तळ्यातले मासे असावेत किंवा डोकावाडा तलावातले 5-5 किलोचे मासे बीडच्या धांडेनगर परिसरातल्या दारामध्ये नागरिकांच्या आलेले पाहायला मिळतात.
जाना शक्य नाही म्हणून सांगितलं.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.